Jai Maharashtra public, तुमच्या सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना सर्वांना माझ्या परिवाराकडून आणि माझ्याकडून रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रंगपंचमीनिमित्त आमच्या घरी श्रीकृष्णाची एक छोटीशी पूजा वगैरे केलेली जाते, मी दाखवतो थोड्या वेळात. तर आणि त्यानिमित्तानं भाऊ बहीण वगैरे सर्व घरी येतात आणि आज आपल्याला मस्त dhulivandan वगैरे खेळायचं आहे. तर चला आपला आजचा छान ब्लॉग सुरू करूया. हा ब्लॉग असा शेवटपर्यंत बघा, खूप छान असा मजा येते. तर चला आपला आजचा होळीचा ब्लॉग आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो आमच्या इथं रंगपंचमी निमित्त श्रीकृष्णाची एक अशी पूजा मांडली जाते छान अशी. तर कसं आहे काय नाही बघा, हे बघा, हे इकडे दिसते, मी तुम्हाला जवळून पण दाखवतो कसं आहे काय नाही. मम्मीला लावा सगळे. आणि असं करा, बोबार आहे का?
Happy Holi. बघा कोण कोण आलं इकडं, अश्विन ताई, सुभाष आणि कपिल भाऊ. हे बघा आता मस्त आता ताई वगैरे सर्व आले. आपण कलर लावूया.
हे अक्षय भाऊला आम्ही कलर लावून भरतो आता. त्याच्या गॉगल ना विगल ना त्याला लाल रंगी पिवळा हिरवा.
happy Holi. वहिनी कुठं आहे रे?
घरी घरी आहे दोन्ही.
दोन्ही वहिनी आलेल्या नाही.
तू सांगितलं असतं तर आले असते.
अरे भाऊ घेऊन यायचा ना भाऊ, तुमचीच वाट बघू लागलो मी. बाकी आता happy Holi सर्वांना.
एकदम ओके. happy Holi.
बघा
भाऊला सगळ्या कलरची अशी करायची मस्त पैकी. सगळे कलर लावून टाकले आपण भाऊच्या अंगाला.
भाऊचं पांढरा लाल लाल पिवळं निळं केलेलं आहे.
तर हे बघा आपले मित्र आलेले आहेत आता मस्त.
हॅपी Holi.
माऊ मित्रांनो बघा कोण आलं इकडं.
Happy Holi.
अजून कोण कोण आलं रे?
कोण आहे का?
तर आता तुम्ही बघू शकता आपल्या इकडं पर्णिकाची एंट्री झालेली आहे आणि आमची माऊ इथं खेळायली.
धुतलं वल्ल अजून ते चिटकून बसते. लावू काका.
तर आता तुम्ही बघितल्या पर्णिका आलेली आहे आणि आता मी कलर घेऊन तिकडं चाललो. ते सर्वजण पाठीमागच्या तिकडं आलेले. अरे भाऊचा बी आवाज आहे रे. चला आपण पटापट जाऊया आणि त्याला कलर लावूया पाठीमागच्या दरवाजात. तर चला माझ्यासोबत सगळेजण तिथे आहेत. आता आपण कलर भरून टाकू तिकडे.
भैया भैया मला भैया इन्फेक्शन झालेलं.
इकडे बाहेर ये, बाहेर ये.
कमी लाव.
आपलं काम करा यार. तर मित्रांनो आपली मोहीम फते झाली आहे बघा. माऊ इकडे चला, या इकडे.
अरे आम्ही खाना
अरे बाद में इधर चल पहिले लगा खाना.
अरे अपने पास नाही येते.
तर मित्रांनो बघितले आपण किती सक्सेसफुली याला कलर लावला.
हम इज्जत से बाहेर आते. अभी किती साफ करे आता लई शिवा काढे.
happy Holi. तर मित्रांनो बघा तर आता अजून काका बसलेले आहेत टीव्ही बघत. काकाला आयडिया असेल घरी बघू. इकडे असं
ते गुलू.
ओ ओ ओ ओ शरणात happy holi. थोडं इकडे या, इकडे या थोडं.
बाहेर या.
तर बघा आपल्याला काकाही भेटल्यास.
पण आपण नाही जायला पाहिजे आपल्याला. माऊ.
हाडे बापडे
हा, कृष्ण दिशाले.
आमच्या हला कलर लाव की आजीला, आजीला लाव माय.
आजीला रंग लावते, आजीला रंग लाव.
अरे बापरे,
हॅपी होळी.
हा तुला तुला.
अजून अजून
अजून अजून
रात्रभर तेच लावली ग.
तर मस्त आहे बघा, आता आम्ही सगळ्याला याला सरप्राईज दिल्या. कसा वाटला सरप्राईज?
छान होतं.
छान होता.
एकदम बेकार.
पण तू फसला.
अरे मी कुठं फसलो?
मग मी वाट बघू लागलो तिकडून येतोच म्हणून.
लावू दे.
हा, हॅपी होली.
काय बनवते?
बिर्याणी.
बिर्याणीचा बेत चालू आहे इकडे बघा, मी दाखवतो. आपण आतमध्ये जाऊया.
माओ.
चल happy Holi, happy Holi.
माओ.
तर बाबाला कलर ला.
माओ.
हे बघा मस्त इकडं बिर्याणीचा बेत आहे चालू.
Colourful man, sorry woman.
सगळेजण कलरफुल झालो आम्ही.
कलरफुल कलरफुल.
काल तर आपणच लावून घेतली.
Happy Holi.
Happy Holi.
आतुला रे, आतुला आतुला.
आजीला लाव, आजीला आजीला.
माऊ मला.
इथं
Happy Holi म्हण, happy Holi.
आजी घ्या.
बाबू, happy Holi म्हण.
तुमचं लागणार नाही माऊ त्याला कलर तिच्या.
हॅपी होली. आता तिच्या ह्याला कुठं लागलं नाही.
असं लागलं की.
आता लाव, आता लाव, आता लाव, आतुला लाव.
मस्त छोटूसा हात.
आईला लाव. आजीला आजीला लाव.
मला मला माऊ मला.
Happy Holi.
आजीला लाव.
फोटो काढजेपर्यंत तिनं सरकूनच चालली बाजूला.
हा बाबाला लाव, बाबाला लाव. ए happy Holi म्हण, happy Holi म्हण.
बरं त्याच्यातलं घे.
माऊ मला. माऊ.
चला.
चला चला, संपला.
खालच पुरता.
मस्त आता आहे बघा इथं, हे बघू शकता पोटॅटो बॉईल करते आणि इकडं हा मसाला बनलाय. आणि इकडं बघू शकता मस्त आपला राईस होतोय. मस्त बिर्याणी बनवल थोड्याच वेळात. आपण वाट पाहूया, नंतर आपण ताव मारूया याच्यावर. हे बघा आमच्या माऊसाठी किती मस्त आहे.
हॅपी होली.
माऊसाठी मस्त असं आमच्या मावशीने बघा हार आणले. माऊ इकडं बघ माय, मम्मा मम्मा इकडे बघ. पप्पा तुम्ही इकडे घेऊन या माऊला. बरोबर आरशात माऊ आरशात बघते आता.
गळ्यात टाकल्या दिल्या.
तर मस्त शिमग्याचे हार.
कोण खाते, कोण खाते?
माऊ खाते. मम्मा इकडे ये बघ, मी पोतू काढायलो.
अबे तिथं ते दुसरं घे की एखादं चॉकलेट वाला घे.
मम्मा मी पोतू काढायलो.
हे होईल दुसरं घालून घाला तिथंच हे बोलत बोलत ते घालून बघा.
भैया इकडे काय कृष्णाच्या ह्याच्याकडे काय बघितलं?
Happy Holi.
Mamma तुला काय काय आणले?
आपले कलर सॉफ्ट सॉफ्ट आहेत.
Happy happy.
तर हे बघा आता तुम्ही बघितलं आपण कोण कोण आलं आणि इकडे आई साहेब. मम्मी कसं वाटतंय?
कलरफुल आहे.
मम्मीच्या मैत्रिणी सकाळी चालते मित्रांनो, तुम्ही बघितले.
Happy Holi.
माऊ आवडला माय तुला? हा काढून टाका, काढून टाका, काढून टाका.
इधर देखो.
सो फ्रेंड्स हे बघा मी आता घरी आलो आणि आज दुपारचा वेळ झालाय. बेत किती भारी बनवला मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघितला आता थोड्या वेळाखाली. मस्त आता वैशूची सॉरी बिर्याणी बनवते व्हेज. मित्रांनो सोमवार असल्यामुळं हे बघा आज आपण व्हेजचा बेत केलेला आहे. आम्ही बघा सर्वजण बसलो आता. काय झाली भाऊ?
नंबर एक.
नंबर एक. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र पब्लिक.
तर चला बघा मस्त जेवूया आपण. आणि याच्यानंतर पण एक डिश आहे.
जेव्हा ना मी आणते लागला खाली काय तर रोल व्हायला बघ.
बघा मित्रांनो किती मस्त अशी बिर्याणी दिसते. तर चला हा भूकंपच्या ब्लॉगला मी झोपून होतो. हे बघा मस्त वैशू नाही बघा, हे शेफ आहे आपले, एकदम भारी झाली वैशू. आता मी खाऊन टेस्ट सांगतो तुम्हाला.
बघ आणखी कसली भारी प्लेटिंग करायला.
पप्पा खाल्ले पैसे.
आई बी खाल्लं, बहिणी बी खाल्लं.
मस्त स्पायसी झाली बिर्याणी.
बोलू कोणतं येतो.
तर मित्रांनो बघा नेक्स्ट काय आलंय, मम्मीनं मस्त असे दहीवडे बनवले आणि वैशूची बिर्याणी आणि दहीवडे मस्त कॉम्बिनेशन आहे मस्त. आजची होळी एकदम बढिया झाली मित्रांनो. काका कसं झाले dahi vada?
बेस्ट एकदम.
एकदम बेस्ट. डोमो भाई खाके देखा की नाही तू?
नहीं भाई, खाएंगे खाएंगे.
खाके देखो. रेवी भेटले तुझे तुला?
साखरेचं पीठ आण थोडं.
सॉरी पर्णिका
पर्णिका पर्णिका
मॅडम भारी झाले.
कोर्टामधून केलंय की कसं?
हे बघा मस्त आता आम्ही हे झाल्याच्या नंतर होळी खेळूया मित्रांनो.
अरे गोड लागते मस्त.
तर मस्त मित्रांनो आम्ही आता सायंकाळचा वेळ झालाय, आता होळीचं प्रिपरेशन चालू आहे फर्स्ट क्लास इथं. हे बघा वैशू काय काय केले हो? ए, होली आहे.
हे बघा मित्रांनो, वहिनी आता बकेट आणलेला आहे पाणी भरण्यासाठी.
ए वैसे नको का, नको का, नको का.
धरा रे तिला तो.
<laughs>
अरे संपून टाकली आताच.
चष्मा काढ, चष्मा.
नाका डोळ्यात नाही.
अरे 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 अरे.
तर हे बघा, आपण होळी आंटी, वॉच कर, वॉच कर.
गेले.
ये बोलते इसको.
ए, इधर नाही, मोबाईल आहे.
अरे इकडे.
नको.
happy holi.
कोरडा फोटो काढा, नंतर पाणी.
वहिनी, वहिनी, इथं.
happy holi.
अरे अरे अरे.
हा हा, राहू द्या, माऊ आहे ना, काय ना, जरा.
चल ये आता, आता ये ये तू भी.
चांगला कलर तरी लावा ना.
अरे हळू हळू.
ए,
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
थोडं लावते ना. डोक्यात नको, डोक्यात लावून सगळं डोकं करून.
ढमढम टपडम ढमढम टपडम. ढमढम टपडम ढमढम टपडम.
मला लावायला जागा नाही.
ढमढम टपडम ढमढम टपडम ढमढम टपडम.
अरे गाणं कोण लावलं ते बंद करते.
अरे
Happy Holi, happy Holi.
माऊच्या कानातच चाललं ते सगळं.
पिवळा कलर घे.
फोटो काढा, फोटो. दीदी, फोटो काढ.
नाही, कोरडा कलर निघून आलेला आहे.
त्या फुलं टाकायली.
वहिनीला वहिनीला. कानात गेला. सरळ तोंडात कलर.
इसका बोलते आंटी पलटी.
ए, मोबाईल.
आवाज करायला रे, गप्प नाही होत.
ए नको, ते निघत नाही.
मदत लावायचं.
ए,
तर मित्रांनो, बघू शकता आमची holi कशी चालू आहे.
एकाचाही चेहरा तुम्हाला लक्षात येत नसेल.
ओळखून दाखवा कोण कोण आहे.
हा,
आपल्या बघा डायरेक्ट टाकीमधून.
एकदम इथे मोटर लावलेली आहे.
हे बघा, एक कोण आहे बघा, ओळखा, तन्विका.
हा, एक मिनिट थांबा. हा, सगळ्यांनी ओळखून दाखवा ही कोण आहे. तुम्ही ब्लॉग मध्ये पाहिलं असेल.
हळू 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 हळू. चला चला चला.
तोंडावर, तोंडावर.
तोंडावर काय तिकडे? होली है, डिंग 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 होली है.
तोंड धुवून येऊ जरासं.
तोंड धुवून या, तोंड धुवून या. तेव्हा, तेव्हा, तोंड धुताना
हे तिथं मोटर आहे, जरा हळू.
काय मोठं आहे.
वहिनीला घाला अंघोळ, मयुरीला घाला. खाली केलता.
चला
तर चला आता आपण फर्स्ट क्लास फोटो काढू द्या.
निघणार तोंड लागून पडलं इथं.
काळं भर करून टाकले तुम्ही.
अबे कलर निघणार ते. निघणार ते बघ, तोंड धुतलेली माणसाची तोंड बघा.
कलर निघणार चाललेत.
पैशान कोण?
हा, ओळखू जरी येत नसला तरी Akshay Tekale आहे.
अरे धुताना कलर निघणार.
हळू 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 हळू.
ते तर सांगायला ते ओळखू दे ना.
निघणार गेलं कलर.
हे भैया, तिला डोळ्याला हे कर.
कोरडे कलर करण्यासाठी कलर फक्त ओले कलर निघत नाही. तुझं बी निघणार लाल लाल लाल.
मजा पण निघणार.
अरे त्या कोरड्या कलरला लाल निघाले, ओले कलर ते निघणार गेले जा.
खतरनाक खतरनाक कलर. आणि बघा कलर कसा बनवायली.
सांग बरं, तू काय बनवत आहेस? ए?
ना आंघोळ करावं लागतं आता.
दंगड तकडंग दंगडंग तकडंग.
हे लागते, ते लागणार.
पहिला ये ना पाणी बोर लागतो, बोर लावा.
माऊ,
लय काळ झालंय.
भैया सेफ गेम खेल रहा था.
बोर चालू केलाय आयव्या, बोर चालू केलं मग.
भैया, चालू कर की. कोण म्हणलं भैया? इथे आहे ना.
याले याले.
सोड ना.
गरम पाणी आहे ते, जाऊ दे.
चालू कर.
सोडू काय? गरम पाणी आहे, थांब, गरम पाणी जाऊ दे पहिले. लय गरम आहे पाणी.
चालू कर.
पाय पाच पाणी.
2 मिनिटं थांबा ना.
थंड आलं का? थंड आलं?
हा, मावला द्या, मावला द्या.
आता बघा, पाण्याचा पाईप लावला गेला आहे.
गार पाणी आहे म्हणून टाकायले. आता एक
रंग बरसे
भीगे चुनर वाली रंग बरसे. एक मिनिट.
नाकायला.
तसं देऊ नका ना.
पप्पाला आवाज देते.
अभि भैया सरक.
वाजले काय वाजले?
वैशुताई सरक म्हणा, सरक तिला म्हणा. मामू.
माऊ डान्स करा. डिंगडिंग टिकडिंग डिंगडिंग टिकडिंग डिंगडिंग.
मम्मी.
डोक्यावर तरी मारा सगळ्या कलर.
पैसा.
पैसे सापडले, पैसे. होली है, कोणाचे पैसे?
मजेत मजेत.
डोकं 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 धुवून.
प्रेशर का कमी आले मग एवढं? मी खोललं नाही का पूर्ण?
वहिनी, केस सोडा.
डोक्यात मार, डोक्यात, डोक्यात. पाणी टाक, पाणी टाक, थंडी वाजणार. पाणी टाक, थंडी वाजणार.
थांब, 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 पाणी त्याच्यात.
दादा काय रे भाऊ?
फरशी धुवा आता.
भाऊ, डोकं धुवून घ्या. हा, डोकं धुवून घ्या, डोकं.
माझं पण डोकं धु.
ए पिल्लू, टावेल आणले पिल्लूला.
आणले की मला पण.
हिरवी पिवळी पडली बाई, हिरवी गोळी झाली.
लाल लाल निघाले पाच.
वैशू थांब.
ए.
मजा आली, मजा आली, मजा आली. तू टाक, तू टाक. थोडे बाबा कधी होईल. अरे तू थांब, तिच्यात पटकन मारायली तो अंगावर जाईल. आता कपडे बदलले. बस झालं रे, बस झालं.
तर बस झालं मित्रांनो, आता खूप झालं. आपण जवळपास 1.5-2 तास झालं पाणी चालू आहे. आता आपण बस करूया.
बोलतो पाणी संपल, आपली हाऊस काय संपणार नाही मा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मस्त आम्ही होळी खेळतोय. भाऊ पाणी नको मारू, पाणी नको मारू. अरे याचा प्रेशर, पाणी कोण कमी केलं भाऊ, पाणी गेलं वाटायला.
बहीण न मारली पाणी.
चला संपली आपली होळी.
संपलं, टाक्यातलं पाणी संपलं, होळी संपली.
हिने खालचं घेऊन टाकायली मित्रांनो, पाणी संपल्यानं. लाज वाटते का ग तुला?
डब्बा
चला सगळ्यांनी vlog एंड करून टाका. चला बाय.
बाय.